नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत नागलीचे पीठ. त्यासाठी आपल्याला लागणार आहे खसखस, तीळ, बडीशेप, ओवा जिरे पावडर, मीठ, पापडखार आणि नागलीचे 1 वाटी पीठ. मी ओव्या जिऱ्याची आधीच पावडर केलेली आहे. आता बडीशेप अर्धवट कुटून घेऊ. 1 वाटी पीठ असेल तर 1 वाटी पाणी घेऊ. म्हणजेच हे पीठ तयार करताना जेवढे पीठ तेवढे पाणी घेतले जाते. या पाण्यात तीळ, जिरे ओवा पावडर, बडीशेप, मीठ तसेच पापडखार टाकून चांगली उकळी येऊ देऊ. पाण्याला चांगली उकळी आली की त्यात नागलीचे पीठ टाकावे व थोडा वेळ झाकून ठेवावे व 5 मिनिटांनी हे पीठ हाटण्यास सुरुवात करावी. पीठ सारखे हलवत राहावे म्हणजे त्यात गुठळी होणार नाही. याच पिठापासून पापडही तयार केले जातात. खानदेशात याला पीठ घेरणे असे म्हणतात, तर मराठवाड्यात पीठ हाटणे, तर काही ठिकाणी खिशी घेणे असेही म्हणतात. हे पीठ नुसते खायला सुद्धा छान लागते. आता त्याच्यावर ओले कापड करून त्यावर थोडे पाणी शिंपडून वरून झाकून ठेवू, म्हणजे पीठ लवकर शिजेल. आता आपले पीठ पूर्ण शिजून तयार झालेले आहे. ते आता आपण एका भांड्यात काढून घेऊ. नाचणीला Ragi त्याचप्रमाणे नाचणी सुद्धा म्हटले जाते. नागलीतील गुणधर्म लहान बाळांपासून ते वयस्कर लोकांपर्यंत सर्वांच्या उपयोगी असते. तांदूळ, गहू, ज्वारीपेक्षा कितीतरी पटीने जास्त पोषक द्रव्ये नागलीत असतात. नागली थंड असते, त्याचप्रमाणे ती पचायलाही हलकी असते. आजारपणात त्याचप्रमाणे लहान मुलांना नागलीची पेज सुद्धा देण्यात येते.
या पिठावर थोडी चटणी व शेंगदाण्याचे तेल टाकले तर हे पीठ खाण्यास खूपच छान लागते. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.